मित्रांनो, पहिला प्रश्न, सूर्यापासून कोणती ऊर्जा मिळते? पर्याय क्रमांक ए पवन ऊर्जा, बी सूर्य ऊर्जा, सी अणुऊर्जा, डी यापैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सूर्य ऊर्जा. प्रश्न क्रमांक 2, वाहनांमधून कोणता वायू बाहेर पडतो? पर्याय क्रमांक A nitrogen, B helium, C oxygen, D carbon monoxide. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 3, अजंठा वेरूळ लेण्या कोणत्या राज्यात आहेत? पर्याय क्रमांक A Kerala, B Rajasthan, C Maharashtra, D Gujarat. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 4, भारतातील कोणत्या राज्याला तांदळाचा कटोरा म्हणतात? पर्याय क्रमांक A Andhra Pradesh, B Rajasthan, C Chhattisgarh, D Assam. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक 5, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? पर्याय क्रमांक ए टरबूज, बी पेरू, सी आंबा, डी सफरचंद. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंबा. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? पर्याय क्रमांक A Elon Musk, B Mukesh Ambani, C Ratan Tata, D Sundar Pichai. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इलॉन मस्क. प्रश्न क्रमांक 7, कोकिळा कोणत्या राज्याचा राज्य पक्षी आहे? पर्याय क्रमांक 1 Gujarat, B Tripura, C Jharkhand, D Manipur. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी झारखंड. प्रश्न क्रमांक 8, नेपाळ देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक A Kathmandu, B Lucknow, C Jaynagar, D Kushinagar.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, काठमांडू. प्रश्न क्रमांक 9, महाभारताचे युद्ध किती दिवस चालले होते? पर्याय क्रमांक 1, 20 दिवस, बी 18 दिवस, सी 16 दिवस, डी 12 दिवस. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 18 दिवस. प्रश्न क्रमांक 10, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? पर्याय क्रमांक 1 प्रबळगड, बी रायगड, सी लोहगड, डी सज्जनगड. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रायगड. प्रश्न क्रमांक 11, कोणता प्राणी जन्मानंतर 2 महिने झोपतो? पर्याय क्रमांक ए हत्ती, बी अस्वल, सी वाघ, डी हरिण. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अस्वल. प्रश्न क्रमांक 12, कोणते शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते? पर्याय क्रमांक ए अलाहाबाद, बी कोलकाता, सी मुंबई, डी अहमदाबाद. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अलाहाबाद. प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिली प्रायव्हेट रेल्वे कोणती होती? पर्याय क्रमांक ए Shatabdi express, B Tejas express, C Nandigram express, D Vande Mataram express. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेजस एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिला पंचतारांकित हॉटेल कोणते आहे? पर्याय क्रमांक ए royal Bengal hotel, B Oberoi hotel, C Maratha hotel, D Taj hotel. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ताज हॉटेल. प्रश्न क्रमांक 15, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? पर्याय क्रमांक ए कॅनडा, बी भारत, सी इजिप्त, डी चीन.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इजिप्त. मित्रांनो, या चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न क्रमांक 16, अशोक चक्रात किती रेषा असतात? पर्याय क्रमांक ए 12, पर्याय क्रमांक बी 24, सी 28, डी 26. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 24. प्रश्न क्रमांक 17, कोणत्या देशात सर्वात जास्त सण साजरे केले जातात? पर्याय क्रमांक ए Indonesia, B Bharat, C Finland, D Korea. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. प्रश्न क्रमांक 18, कोणता प्राणी 3 वर्षांपर्यंत झोपतो? पर्याय क्रमांक ए गोगलगाय, बी अस्वल, सी मच्छर, डी कासव. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोगलगाय. प्रश्न क्रमांक 19, गरिबांचे सफरचंद कोणत्या फळाला म्हणतात? पर्याय क्रमांक ए आंबा, बी संत्रा, सी पेरू, डी चिकू. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पेरू. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या प्राण्याला गरिबांची गाय म्हणतात? पर्याय क्रमांक ए म्हैस, बी मेंढी, सी गाढवीन, डी शेळी. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शेळी. प्रश्न क्रमांक 21, भारतातील कोणत्या राज्यात द्राक्ष या फळाचे उत्पादन सर्वात जास्त होते? पर्याय क्रमांक ए Maharashtra, B Gujarat, C Manipur, D Arunachal Pradesh. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या देशाच्या नोटांवर गणपती बाप्पांचे चित्र आहे? पर्याय क्रमांक ए Jakarta, B Chile, C Indonesia, D Myanmar.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 23, गाय कोणत्या देशाचा राष्ट्रप्राणी आहे? पर्याय क्रमांक ए भारत, बी बांगलादेश, सी नेपाळ, डी श्रीलंका. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या झाडापासून सर्वात जास्त ऑक्सिजन मिळतो? पर्याय क्रमांक ए पिंपळाच्या, बी वडाच्या, सी लिंबाच्या, डी चिंचेच्या. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वडाच्या. प्रश्न क्रमांक 25, भारतातील कोणत्या राज्यात वाळवंट आहे? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र, बी हरियाणा, सी राजस्थान, डी गुजरात. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान.